असं केलं मग वाजा ना बी मग अंगात काय राहिले म्हणून वाजा तुमचं वाजतं खाताना फुकट ते मग घ्यायला गोड लागतं का मराठ्याच गोड लागतं बोलायचं नाही ओबीसी मधून मराठा आरक्षणाची मागणी करणारे मनोज जरांगे पाटील यांनी आजपासून पुन्हा एकदा मागणीसाठी आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केलं आहे यावेळी त्यांनी शिंदे फडणवीस सरकारवर जोरदार हल्लाबोल केला यांनी आता लाडकी बहीण लाडका भाऊ योजना आणली आहे काही दिवसाने हे लाडकी मेवणी योजना आणतील लोकांना एड्यात काढतील निवडणूक झाली की या योजना बंद होऊन जाईल फडणवीस म्हणाले होते की मराठा आंदोलकावर झालेले गुन्हे चुटकीने वापस घेऊ चुटकी चुटकी ला। आता माझी चुटकी वाजत नाहीये ते फुकटचं खातात म्हणून त्यांची चुटकी वाजते असं म्हणत जरांगे पाटलांनी फडणवीस शिंदेवर जोरदार हल्लाबोल केला लाडकी बहीण लाडका भाऊ आता लाडकी मेवणी नाही तर मेहना आणते तुम्हाला हे करायचं का पुढे हे पैसे वाटायचे निवडणूक होत तर निवडणूक झाली हे बंद पडून जाणार तर तुम्ही लाईनी लावल्या तुम्हाला माहिती आहे का लाईनीमुळं काय झालं सरकार सरकार ऐकताय का तुम्ही याच्यामुळं काय झालं माहिती आहे का गरिबांना बिचाऱ्यांना काय लक्षात येत नाही तुमचा लाडका भाऊ लाडका बहीण पैसे घ्यावा का लेकरासाठी आयुष्याचं घ्यावा लढाव हे त्यांच्या लक्षात येत नाही त्यांनावर तर सरकार चांगलं दिसतंय आपल्याला पैसे द्यायला दोन रुपये म्हणजे चांगले पण ह्या नादात तिथं लाईन लागल्यामुळं अख्खा वर्ग तिकडे गेला लाडका भाऊ तिथं गेला लाडकी बहिणी तिथं गेला आता लाडकी मेवणी बी येणार आहे तिथं याच्यामुळे तिथे झाली गर्दी आणि त्या गर्दीमुळे तुमचे साईट पाड्यात बंद पोर आला ऍडमिशन घेता येणार बधीर झालं का सरकार थोडं काही त्या साईट बंद पाड्या त्या नेटवर एवढा लोड आलाय लाडक्या मेवणीचे फॉर्म भरायचे का लाडक्या मेवण्याचे फॉर्म भरायचे का लाडक्या बहिणीचे भरायचे का भावाचे भरायचे सरकारने हे डाव टाकलाय हे बघा गोरगरीब जनता मराठ्यांची धनगर बांधवांची बारा बाराबोलतेदारांची समजून घ्या हे डाव टाकायलेत ती झाली गर्दी त्या ऍडमिशनला झालं का ते लोडवर आली की साईट लोडवर साईट आल्यामुळं काय म्हणायला लागलेत साईटच बंद होती म्हणून ऍडमिशन झालं कुणी म्हणतो मग फॉर्मच भरण्यात नाही आला कुणी म्हणतोय अमुक झालं तमुक झालं लोड आला ना अरे बाबा आमची उदाहरण सांगतो आमची जर गर्दी झाली ना आमच्या मीडियाच्या बांधवाली इथं नेट मिळत नाही नुसती गर्दी झाल्यावर तर एवढी साईट राज्यात सुरू झाल्यावर केलं तुम्ही विद्यार्थ्याचं वाटलं सरकारनं ह्या नावाखाली हे बघा माझं सरळ म्हणणं आहे सरकारनं देऊ नये असं नाही सरकारनं केलंय ते चांगलाच उपक्रम असं पण याचा अर्थ तुम्ही आरक्षणापासून सगळ्या जातींना नाही शकत ना, ना दिलो चालू आहे मधीच काय करून आणलं लाडका बहीण लाडकी बहीण आता लाडकी मी उन्हिची तयारी चालू आहे आता ती वेळणार म्हणजे आणला फक्त सगळे लोक ते उठून ठेवायचे तोवर आचारसंहिता लागणार त्यावर निवडणूक येणार लोक लाईनी तेच खूश आणि एकदा हे झालं की बंद पडणार इथून मागचे किती बंद पडलेत किती जणांना माता मावल्यांना पगार उशीरायचे कित्येक तरी रोजगार हमीचे कित्येक तरी लोकांना पैसे उशीरायचे काही काहीचे धरणात गेलेले पैसे आणखीन मिळाले नाहीत काही काहींचे ते शक्ती महामार्ग काढला आता ते त्या महामार्गात सुद्धा नुसते देऊ म्हणायचे पैसे समृद्धी महामार्गात देऊ पैसे ज्यांना माडासारखे घरं मिळालेत किंवा ती जागा संपादित केली त्या घरावाल्यानं तुला घर देऊ म्हणून म्हणून ते मेले काही काही नाही दिलं नुसती जागा घेतली हे सत्य आहे ते फक्त सुरुवातीला ना नादी लावते मग तो नाणार सारखा प्रकल्प असू द्या किंवा काय असू द्या मराठवाड्याला का काय नादी लावलं होतं मराठवाड्याच्या विकासासाठी वैधानिक महामंडळ वीस हजार करोड रुपये थकलेत आमचे कुठेतरी ते ऐ सरकार कुठे काय तुम्ही तुम्ही काय येड्यात काढा लागलात बीटंगुर गरीबाला वैधानिक महामंडळावर कोण आहे कोण आहे चेअरमन कोण आहे त्याच्यावर सगळं जे तिकडून कदरून नोकरीतून गेलेले ती ठुले तिथं म्हणजे काहीच करत नाही तुम्ही समजून घ्या जनता बी आणि सरकार बी फसवाव किती याच भान पाहिजे देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला म्हणले होते गिरीश महाजन साहेबांच्या माध्यमातून असं गेलं मग वादाना बी मग अंगात काही राहिलं म्हणून वाजा ना तुमचं वाज होतं खाता ना फुकट ते म्हणे ते तुटकेच ये आमच्या पुढच्या महिन्यात के तर केशी सगळ्या अंतरवाली सगळ्या राज्यातल्या पुऱ्या काढून घेऊ दहा महिने झाले दहा आता अकरा महिने होते एकोणतीस तारखेला उद्याच्या हा गॅजेट आणतो समिती गेली समितीनं चार महिने घातले दिवस किती पाहिजेत मला हे सांगा किती दिवस पाहिजे तुम्हाला अकरा महिन्यापेक्षा जास्त राज्यात नसन दिले कोणी वेळेवर लावलं का गॅजेट तुम्ही तुमजवळ सातारा संस्थांचं गॅजेट कोणाजवळ तुमजवळ बॉम्बे गव्हर्नमेंटचं कोणाजवळ आहे तुमजवळ का बरं कमल मराठ्यावर आण नाही आहे ना धनगराचं खरं नाही आरक्षण संविधानात का बरं द्यायचं नाही तुम्हाला खरं बी का बोलायचं नाही का द्यायचं नाही हेळसांड कशामुळे मुस्लिमांचं आरक्षण आहे ना काय हेळसांड रजपूत एक आरक्षणात ते दुसरा नाही कशामुळे नाही द्यायचं काहीकडे समाजात तीन जाती कशामुळे केल्या तुम्ही तुम्हाला कुणी अधिकार दिला तुम्हाला कुणी अधिकार दिला का द्यायचं नाही तुम्हाला बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग का करायचा नाही त्यांच्या लेकरात चांगला नाही होऊन द्यायचं हे ओबीसीतल्या मोठ्याले जाती त्यांना खाऊन द्यायनात ना तोड तोड मेले ना ते बंजारा समाजात लोक तुमचे हे डाव लक्षात आले त्यामुळे हे तात्पुरतं काही उपयोग होणार नाही तुम्ही देता पंधराशे देता दोन हजार देताना चार हजार देतान तीन दिवसाच्या पुढं पुरायचे नाहीत आम्हाला तीन दिवसाच्या पुढे एक दिवस जरी पाळी घातली ना आम्ही शेताला एक एक करला तरी आमचे दोन हजार रुपये जाते आणि तो हे पंधराशे घेऊन लाडक्या बहिणीची आणि भावाची आमच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार आहे का आयुष्याचं आरक्षण मिळणार आहे का आयुष्याच्या नोकऱ्या आयुष्याचं शिक्षण काय राहतो तुम्ही डोक्याला वेता आणि काय नाही आमचं म्हणणं आहे ते देऊ नये आरक्षण द्यावा लोकांना नोकर भारतात घ्यावा हे खोटं नाटक करू नये सत्य बोलावं मुलीला शिक्षण मोफत करावं मग बहिणीला भावाला बी द्यावा मग मी उन्हीला द्या मेव मुण ना द्या ते वगैरेच असतो फायली उठला खंदभात त्याला हे द्या पण हे असं दुसऱ्याच्या मुच्या मोडू हे तुम्ही करता हे चांगलं नाही मी त्या योजनेवर टीका करत नाहीत त्याच्यामुळे पोराच्या ॲडमिशनला अडचण आल्या पोराचे, पोराचे प्रमाणपत्र काढायला अडचण आल्या तुम्ही जे जे डाव टाकतात ते ते तुमच्या विरुद्ध जाणार आहेत तुम्ही तिकडे पैसे तर इकडे मुलीच्या शिक्षणाला घालान ते पैसे लोकाला चांगलं करते तुम्ही पाणी सोडित नाहीत पाणी शेतकऱ्याला लवकर पाणी पाणी तुमचं नाही ते आमचेच लोक कामाला होते भिताड बांधायला आमचेच लोक होते ते आढायला कडे खांदायला गाळ काढायला आमचेच ही काही काहीचे आणखीन पगारच दिले नाहीत बहात्तरचे अय बहात्तर मध्या घ्यायला गोड लागतं का मराठीचं गोड लागत बोलायचं नाही म्हणजे ह्या शाळा आहेत त्याच्यामुळं असच बघा मी काय म्हणतोय आसच ओबीसी सुद्धा ते बोलत असते ओबीसी सुद्धा मी सावध करायला आता आमच्यासारखंच मुस्लिमांना धनगर बांधवाला सुद्धा बोलत असते कोण बोललो की मराठी नाराज होते धनगर कोण बोलू नका असं म्हणत असते बघा जनता शाणेवा आपल्याला किती याड्यात काढते ती दलित कोण बोलायला गेलं की मराठी नाराज होतील कोण बोलायला गेलं बोल नको तिकडे हिंदू नाराज होते आणि हिंदू कोण बोलायला गेलं की अर्र मुसलमान नाराज होते ते माने आपलं अरे काय संपायचे धंदे लावले तारी यांनी त्याच्यासाठी आपण आपलं परफेक्ट ठरवायचं बरं का आणि समजा ते बी सांगतो लगेच आत्ताच समजा नाही समीकरण जुळले आणि तीच वाट बघून महायुती बी महाविकास आघाडी बी फुकाट बदान मिळणार दोघा पे कोणाला तरी आपण तसं नाही करायचं मग ते बी आत्ताच सांगतो गाय बार बार सांगायचं माग ठवायचं नंतर सांगतो फंतर सांगतो नंतर नाही फंतर नाही लगेच जर आपलं नाही समीकरण सगळ्या जाती धर्माचे जुळले सगळ्या जाती धर्मांना दुसऱ्याला जर वाटलं बरे तेच तर राहू दे त्यांना तिकडं काय करता मग आपली गोरगरिबाला संधी द्यायचं काम आहे ते करायचं आहे आपल्याला नाही केलं तर आपण आपली स्ट्रॅटजी राईट ठरवायची कारण महाराष्ट्राची बैठक हे झाल्याच्या नंतर एकोणतीस ऑगस्टला घ्यावी अशी माझी माझं म्हणणं आहे कारण एक वर्ष आंदोलनाला पूर्ण होतं त्या दिवशी ठराव आपण पाडायचे का निवडून आणायचे एकोणतीस ऑगस्टला महाराष्ट्रातल्या सगळ्या राज्याची बैठक ठेवावी कारण या पंधरा दिवसात मला आधी बघू द्या आपण जर ती बैठक आता ठेवली उपोषण संपल्यावर समजा उदाहरणार्थ तेराला दौरी संपते चौदा ऑगस्टला ठेवली तर आपल्याला समीकरण जुळले का नाही हे माहीत होणार नाही राज्या राज्यातल्या मतदारसंघातला आपल्या जिल्ह्या जिल्ह्यातला डाटा आलेला नाही मग बैठकीत नेमका मांडायचं काय असा प्रश्न माझ्या पुढं होता समाजापुढेही मी बैठकीत म्हणलो समजा पाडा आणि त्यावेळेस जर समीकरण जुळले लढायचं तर मग काय करायचं त्यासाठी आधी कळू द्या कोणत्या कोणत्या जातीचे लोक आपल्या सोबत येते का नाही किती डाटे आणलेत किती जणांना तालुक्याचा आपण आपल्या मतदारसंघाचा डाटा आणलाय समाजाला सांगितलंय समाजाला विचारलं हे आधी कळून द्या उभा केल्यावर पडून जातीची किंमत कमी करण्यापेक्षा ह्या शंभर दीडशे दोनशे जणांची किंमत मोठी नाही आहे हे उभा राहतात मी निवडून येईन म्हणते मी पडत म्हणते पडे तर आपली सहा कोटीचा अपमान होईल सहा कोटी मराठा महत्वाचा आहे शंभर दीडशे दोनशे हे महत्वाचे नाहीत यांचं काय करायचंय या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका